मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक, फसवणूक, पैशांची मागणी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्र देणं, अर्ज भरून घेणं यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करत असल्याचं निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीनं होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावं. या योजनेचं संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, असे निर्देशही मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिले आहेत. त्याचबरोबर योजनेसंदर्भातील कागदपत्र उपलब्ध करून देणं किंवा फॉर्म भरून देण्याचे निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत, असा इशारा देखील मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिला आहे.